आपल्या विचारांचा, आपल्या अंतरमनाचा आपल्या शरीरावरती मोठा परिणाम होत असतो. अनेकदा मला असे काही शारीरिक आजार आढळून आले ज्याच्यामध्ये आपण शरीर रिलॅक्स ठेवत नाही आणि रिजिड करून टाकतो, त्याच्यामुळे विविध प्रकारचे दुखणे चालू होऊन जातात. याच्यावरती तुम्हाला पर्याय एकच आहे, तुमचं मन, मेंदू, शरीर पूर्ण तुम्हाला रिलॅक्स ठेवायचं आहे. तुम्ही जेवढं रिलॅक्स ठेवाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. तुम्ही अनेक शारीरिक व्याधी दूर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे उठणं बसणं किंवा वजन उचलणं किंवा घरची कामं करणं, ऑफिसची कामं करणं, याच्यावरती पण तुम्ही प्रॉपर लक्ष ठेवू शकता व तिकडे होणारी दुखापत तुम्ही आरामात टाळू शकता. कुठे जास्त काम करायचं, कुठे कमी काम करायचं हे तुम्हाला आपोआप ते कळायला लागेल. कुठे किती काम झाल्यानंतर थांबायचं, या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तुम्हाला वाटत असेल की शरीरावरती काय परिणाम होत नाही, पण जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाणार ना तर डॉक्टर पहिला तोच विचारेल. अनेकदा काय होतं, चला ठीक आहे, आपल्या नावडीचं काम आहे आपण असं पकडू, आपण तेच जेव्हा आपण हे नावडीचं काम करतो ना तेव्हा आपलं म्हणजे मन मेंदू पूर्णपणे नकारात्मक विचाराने भरला असतो. त्याच्यामुळे काय होतं, आपलं लक्ष लागत नाही आणि विविध विचार मनात येतात, तर मग ती चैन शृंखला चालू होऊन जाते ना, मग त्याच्यासोबत नकारात्मक विचार येतात, मग ते शरीरावरती परिणाम करतात. लिहायचं काम असेल तुमचा हात दुखायला लागतो का, तुमच्या नावडीचं काम आहे, राईट? ते जर आवडीचं असेल तर तुम्ही कसं काय बरोबर लिहाल की नाही, किंवा टाईप करायचं बोला किंवा इतर कुठलेही काम बोला. ह्याच्यामुळे म्हणून प्रत्येक ठिकाणी का सांगितलं आहे की तुम्ही आनंदी होऊन काम करा. रिझन हे नाही की आवडीचं की नावडीचं ते महत्त्वाचं नाही, की इकडे आपलं शरीर महत्त्वाचं आहे. मला जर माझं काम आवडत नसेल ना ठीक आहे ना, नो प्रॉब्लेम ना, पण ॲटलिस्ट मला ते आनंदाने करता आलं पाहिजे. जर नाही करता आलं तर मला पण विविध प्रकारचे मानसिक आजार होऊ शकतात किंवा शारीरिक आजार देखील होऊ शकतात. कारण की तुम्हीच विचार करा ना, जेव्हा तुम्ही रिलॅक्स असता ना, ठीक आहे, तुम्ही शरीरावरती लक्ष केंद्रित करा. शरीराला ऑर्डर द्या की शरीर पूर्ण रिलॅक्स व्हायचं आहे, बरोबर तुमचं शरीर रिलॅक्स होईल. आणि शरीराला ऑर्डर द्या की शरीर रिजिड करायचं, बरोबर ते तुमचं शरीर रिजिड होऊन जाईल. आणि कसं असतं माहिती आहे का, आयुष्य जगताना आपल्याला बिलकुल समजत नाही, कारण की याच्यासाठी प्रचंड ट्रेनिंग लागते आणि लहानपणापासून ट्रेनिंग लागते. एक प्रकारे आपण संस्कार बोलू शकतो. त्याच्यामुळे बेटर वे एकच असतो की प्रॉपर कुठचं तरी मार्गदर्शक पाहिजे किंवा कुठचे तरी थेरपिस्ट पाहिजे की ज्याच्याकडे आपण या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवू शकतो. कारण अनेक याच्यामध्ये मी असं बघितलं ना, एक आजार चालू झालं ना ते कायमस्वरूपीसाठी घर करून जातात किंवा कायमस्वरूपी मनुष्याचं आयुष्यच बदलून टाकतात. इव्हन मला असे अनेक उदाहरण दिसले. एक व्यक्ती माझ्याकडे आला, ती सतत वैतागलेली असायची. शेवटी तिचा पाय असा ट्विस्ट झाला ना की म्हणजे पूर्ण ते काय बोलतो लिगामेंट्स तर गेलं आणि सोबत जे अजून खालचे जॉईंट्स असतात ना त्याच्यामधून समस्या निर्माण झाली. ह्याच्यामुळे काय झालं की तिचं आयुष्य किंवा करिअरच पूर्ण ते खराब झालं. म्हणजे तिला जे पुढे करायचं होतं ते पूर्ण तिकडे ठप्प झालं. अनेकदा हे आपल्या शरीरावरती होतो, आपल्या चालण्या बोलण्या वागण्यावरती होतो, म्हणजे विविध प्रकारे आपण डायरेक्ट इनडायरेक्टली आपण आपल्या शरीराला हार्म करत असतो. हे बघा, बाहेरील व्यक्तीचं आयुष्य कसं आहे त्याशी काही घेणं देणं नाही. तुमचे विचार बाहेरील व्यक्तीला हार्म करत नाही, तुमचे विचार पहिले स्वतःला हार्म करतात, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि ते हार्म जास्तीत जास्त इझी असतात. तुम्ही दुसऱ्यांना हार्म करणं एखादंच कठीण असतं, पण स्वतःला हार्म करणं नेहमी इझी असतं. म्हणून लोकं स्वतःला जास्तीत जास्त हार्म करत असतात.
हे त्यांना समजून येत नाही की ते स्वतःला काहीतरी हे करतात, दुखापत करून घेतात म्हणून. आणि एकदा का ते त्यांना कळालं ना, आयुष्यात कधीही चुकून ते परत तसं करणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, ह्या जगात जन्माला आलो आहे तर आपल्याला आयुष्य जगायचं आहे. आवडीचं ना आवडीचं त्याशी काही घेणं देणं नका ठेवू, आपल्याला सर्वाईव्ह होण्याशी मतलब आहे. जेवण पाहिजे, छत पाहिजे, या सगळ्या गोष्टी आहेत तुमच्याकडे, विषय संपला. मग बाकीचं जे पण त्या गोष्टी मूलभूत गरजा तुमचं पूर्ण करण्यावरती भर होतोय ना, त्या सर्व गोष्टी अगदी आनंदाने करा. आनंदाने कशासाठी बोलतो? स्वतःसाठी. नेहमी लक्षात ठेवा, कारण की तुम्ही आणि तुमचं शरीर महत्त्वाचं आहे. बाकीचं सोडून द्या. ध्यानाने किंवा शरीर शिथिल केल्याने काय काय मिरेकल्स होतात ते, किंवा संमोहनशास्त्राची मी जाहिरात प्रसिद्ध केली त्याच्यामध्ये काय काय मिरेकल्स सांगितले, एवढं पुढे जायची गरज नाही. आयुष्य थोडं सिम्पल आणि सोपं ठेवा. जर एवढूशाच आयुष्य जगणार तुमचे अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील, म्हणजे विचार करा, तर तुमचं मन, मेंदू, शरीरचं कनेक्शन एकदम प्रॉपर असेल, तुम्ही आनंदाने आयुष्य जगाल की नाही? सांगण्याचा उद्देश कळाला की नाही? याच्यासाठी मोठे काय रॉकेट सायन्स करायची काय गरज आहे काय? बिलकुल नाही. मग एवढा पुढे जायची विचार काय करायची काय गरज आहे? एकदम तुम्हाला थोडंसं काय काय करायचं आहे, माइंड बॉडी रिलॅक्सेशन ठेवायचं आहे, जास्तीत जास्त आनंदी राहायचं आहे, शरीर रिलॅक्स होऊन तुम्हाला काम करायचं आहे. एवढं जरी केलं ना तरी तुम्ही चमत्कारिक आयुष्य जगू शकता. असे तुमचे आजार पण कमी होतील, तो पण खूप मोठा चमत्कार झाला. तुमच्या आजूबाजूला 50 लोकं असे असतील, दुनियाभरचे आजार पण त्यांना झाले असतील, कळालं ना? आणि हे मानसिक आजार समजूनच येत नाही का, ते आतल्या बॅक ऑफ the mind काम करत असतं. म्हणून ध्यान, व्यायाम का महत्त्वाचा आहे? ध्यान आपल्याला मानसिकदृष्ट्या सक्षम बनवतो, व्यायाम आपल्याला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवतो, प्लस मनाचे आणि शरीराचे एक कोऑर्डिनेशन करतो, एक सूत्रता आणतो त्याच्यामध्ये, जेणेकरून प्रॉपर आपलं हे व्हावं. म्हणजे व्यायाम करताना जर तुम्ही प्रॉपर केला ना, तुमची बॉडी चांगली ही सुदृढ बनतेच, पण तेच जर त्याच्यामध्ये ताळमेळ चुकला ना, तुम्हाला व्यायाम करताना पण तुम्ही जखमी होऊ शकतात, कायमस्वरूपी अपंग होऊ शकतात. कळालं? म्हणजे सामान्य आयुष्य जगा किंवा अतिसामान्य आयुष्य कसंही जगा, तुम्हाला मन, मेंदू, शरीर याचा ताळमेळ बसवता आलाच पाहिजे. आता तुम्हाला लक्षात आलं, जर तुम्हाला कुठच्याही शारीरिक व्याधी दूर करायची आहे, सर्वात पहिलं रिलॅक्स व्हा, पूर्ण शरीराला रिलॅक्स करा. शरीरात स्वतःच एक अशी काय बोलतो हॉस्पिटल आहे ना, की दुनियाभरचे तो आजार बरे करू शकतो. आपले सेल्स सतत रिजनरेट पण होत असतात. कळालं की नाही? मिरॅकल्स करायला आपले शरीर म्हणजे प्रचंड म्हणजे एक प्रकारे शक्तीचा स्रोतच आहे. तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही, हे निसर्गाने तुम्हाला दिलं आहे. मला आशा आहे की तुम्हाला मला जे काय सांगायचं तुम्हाला समजलं असेल. कृपया याच्यावरती लक्ष द्या. कृपया आपल्या आईवडिलांचे बघा, त्यांना कुठच्या कुठच्या व्याधी झाल्या, त्यांना कसा कसा सामना करावा लागला, कारण की त्यांना कुटुंब चालवायचं होतं, ते टेन्शन वेगळंच असतं. कळालं? तुम्हाला अपग्रेड व्हायचं आहे पुढची पिढी म्हणून. तुम्हाला तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा विचार करायचा आहे, पहिलं तुम्ही त्याच्यावरती लक्ष द्या. तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य ठीक करा, कोऑर्डिनेशन करा, हे नॉलेज पुढे पास करा, लहान मुलांकडनं पण करून घ्या, जेणेकरून फ्युचरमध्ये त्यांना प्रॉब्लेम नको व्हायला. या सर्व गोष्टी केल्या ना, मी 100% म्हणतो तुमचे अनेक आजार बरे होतील. धन्यवाद.